ते
तोच की 26 मध्ये. तो 26 मध्ये.
खेडेकर पण येतात, ये की. फायनल नकाशा पण बसू एकदा.
ते कीबोर्ड खाली मी काही करतो तुमची प्रिंटिंग.
प्रिंट
हा,
अक्का आणि तो तर रस्ते पलीकडे सगळा तो.
हा. हो.
हां
हा, पलीकडे आपल्याकडे नाही.
आपण रांकापासून आहे ना साहेब, बोलू का मध्ये जरा?
हां हां बोला ना.
रांकापासून आपण रस्त्याचं गुराळ आहे का कुठलं रामजी चौकाच्या ह्या साईडचं गाडी खाण्याच्या
हां हां हां
ठीक.
तुमचं कामकाज चाललंय मुल्ला साहेबांचं.
नंबर
या बसा.
हा
नाही नाही, काम चालू. ठेकेदार पण बसतात जावं.
बसा
बस ना, बस. नाही नाही,
बसा मी बसतो, मी एकदम बसतो, मी एकदम. तर आमच्या प्रभागात कोणाची लपडी टाकलीत कोणाची ती
कोणाच्या? अहो नाही, आम्ही तर आमच्या मिस्टर बसतो.
हे नगरचे दोन्ही आले माझ्याकडे आलेत.
कोणत्या?
199 219. आता यादी नंबर किती आहे रामदेवराव? मला काय म्हणजे कसबे भागातल्या आपल्या प्रभागातले याद्या कुठले कुठले आहेत सध्या? ती लिस्ट आणली तुम्ही?
ती आणली नाहीये, पण ते नंबर बदललेत गेला आमदार केला तर तुम्ही तसे चेक केले तर फक्त एक भुतकर हाऊस वगैरे आलंय ते काढायचंय. आणि तुम्ही बोललेले 100 किती ती
ऐका ना, मला मुद्दा काय आहे आता ह्याच्यामध्ये.
तिकडच्या दोन एका यादीत तिकडचे तिकडचे नाव आले असं म्हणणं आहे तुमचं, बरोबरच आहे. आणि ते
साहेब तसं नाही आहे, आता काम आम्हाला डिस्ट्रीब्यूट करून दिलेलं आहे. प्रभाग 26 आहे ना, 3 भागामध्ये काम दिलेलं आहे.
तुकडे पडले.
भवानपेठला, पिटवाडीला आणि कसब्याला.
आमच्या आधीच जर आपले 54 आहेत
बरं, मग काही याद्या आमच्या कसब्यात आहेत, मग
हां,
हा, काही
त्यांना विचारा ना प्रभाग 26 मध्ये प्रभाग 17 कुठे कुठे गेले?
17 म्हणजे कुठं आता
हा समोरचा धंगे आपला धनवडेचा,
धनावडे
धनवडीचं ना आपल्याकडं.
त्याच्या पॅरलल एक गल्ली दाखवली त्यांनी, ते पण काय कसं काय टाकले काय माहिती.
हा आपल्याला जोडलेला चांगला आहे. मग बीजेपीचा सगळा
100% बीजेपी
कुठला स्वामींच्या मधनं बोळीतनं तुम्ही जे सांगताय परत वळायचं परत बाहेर यायचं.
तो सब कुछ हो जाए, शांती,
खेडेकरांनी करून घ्या आप्पांनी. हा
चुकीचं काहीच करणार नाही.
मग त्या दोन याद्या काढा, ही काढा एक भुतकर हाऊसाची.
हो नाही, हे काय करायचं सांगतो मी, प्रत्येक यादीवर बसून ना अभ्यास करायला लागेल 100%.
तुम्ही पण करा अभ्यास.
आणि आम्ही पण करू, आम्हाला याद्या आमच्याकडे एक काम करू ना, आपल्या याद्या घेऊ. फक्त काय करायला लागेल एक सांगतो, आपल्या याद्या आणायच्या इथं.
हां
हे एक नंबर पान समजा, ही यादी नंबर 199, 1 ते 50 किती असेल ते समजा, 1 ते किती आहे तुमच्याकडे इथं?
साहेब ऐका ना, असं
मग आता तुम्ही कुठपर्यंत घेतले?
1 ते 115 26 मध्ये घेतलंय.
25 ते 45 गेले कुठं?
22 मध्ये.
22 मध्ये टाकायचं.
अच्छा, 46.
1102 1102 26 मध्ये टाका.
माहिती लिमिटच्या बाहेर
चहा पाजा, चहा दादा हो, चहा पाजा.
ते चहा मागवतो.
ताईंचं नाव आता कट झालं वाढवलंय.
हा हा, तर लगेच कळ जायचं नाव.
बरं झालं.
हा, बरं झालं, बरं झालं, बरं झालं.
काय?
सांगा 500 नंबर बघून घ्या.
नाश्ता मागवा ना, पैसे पण आहेत ना काय
तुला माहिती आहे का, मला रशीदनी काल फोन केला, म्हणजे आजू तुला घोडा लागला दोन
हां हां
काय आणणार?
आलेला, तुझ्या तुला मी टाकतो अख्ख्या, तू काळजी करू नको, मला घोडा लावून घेत नाही, तू
भेळ सोडून काय पण आणा, मला भेळ नको.
हां चहा चहा.
माझा मित्र आहे. मी रशीदला लगेच नाही म्हणलं ना 200 पण त्यांनी मला लगेच फोन करून सांगितलं, भाऊ म्हणलं मी पण ऑफिस येतो, तू पण ये.
हां, रस्ता नाही कस्टमर.
सचिन,
जाऊन दे ना, हे महत्वाचं आहे, हे तुला उद्या सगळं करणार तुम्ही.
ए ए तुम्ही इथं नाही, तुम्ही यांना
हो, आज का संपवायचं आहे.
आता काय
पाठवा
का
तुम्हाला मेहनत जाईल.
नगरसेवकांना. तुमचं काय काम आहे?
पॅटीस खायचं,
बरं
ते म्हणजे.
संपवायचं.
तुम्हाला हे ज्यांना यादीचं माहिती त्याला बोलव.